ओमकार गुड पाडळी पैठण तालुका यांची आता कुस्ती लागलेली आहे फडामध्ये.
गुड पाडळी, पैठण तालुका.
तुम्ही बघू शकता त्यांचा व्यायाम चालू आहे पायाचा, पाय मोकळे करतायत. तुम्ही बघू शकता ढोलाच्या तालात, हलगीच्या तालात नाचत गाजत हात फिरवत येणार आहेत. बघा ही चितपट होणार ओमकार रावाची कुस्ती. बघा चितपट. हे आमचे महादेव तात्या सुपेकर इथं बसलेले आहेत, त्यांनी फड बघतेत ते. बघा ओमकारची कुस्ती पाचशे रुपये बक्षीस. या कुस्तीला पाचशे रुपये बक्षीस आहे. तुम्ही बघू शकता काळा जांगेवाला पैलवान, दोन्ही काळ्या जांगेवाले आहेत. बघा ओमकारची चितपाट. बघा ढोलावाले मध्ये येत आहेत, लय झटपट करतायत. बघा ओमकारच्या डोळ्यात कचरा गेलेला आहे, माती गेलेली आहे, पण तरी ओमकारनी लढत चालू केली आहे. तुम्ही बघू शकता ओमकारचे चितपाट. बघा ओमकार, हा नाथ गोळा ओमकार फिरला, पैलवान कसा फिरतोय खाली पडून. बघा चितपट, अ बाजूला बघा ओमकार, वाजव मैदान. बघा टंगडी टंगडी घालून पैलवान कसा. ए कुस्ती झालेली नाही, कुस्ती झालेली नाही, काय गडबड झाली बघा ओमकारची गडबड, कुस्ती झालेली नाही. तुम्ही बघू शकता. चला सुरू करा पहिल्यापासून. झाला सुरू. ओमकार थाटात, ओमकारनी टाकला कड. हा चितपाट. बघा इकडे पण एक कुस्ती चालू आहे, पण ती जरा लय वेळची घासगी चालू आहे. बघा ओमकारची कुस्ती. बघा हलगीला लागला पाय म्हणून तापला ओमकार. अय पहिलवान सरक. अय बघा.
पैठण तालुक्यातील पैलवान तुम्ही बघू शकता. चला ओमकार, वड वड ओमकार, पलीकडे वड. बघा तुम्ही बघू शकता या बाजूनी बघा, हा चितपट होण्याच्या मार्गाने खाली पडला गडी, गडी पाडला खाली. बघा बघा ओमकारनी माती टाकत आहे पैलवानच्या पाठीवर. घेतला पैलवान पट्ट्यात, ढोलवाल्याच्या पाठीमागे दणक्यात सुरुवात. बघा इकडे एक मोठी कुस्ती लागलेली आहे, ते बघू शकता तुम्ही. बघा बघा दोन एकाच फ्रेम मध्ये दोन कुस्त्या. बघा शेंडीवाले पैलवान पाडले खाली दणक्यात, चितपट झाली कुस्ती. तिकडं चला रेवड्या आणल्यात आमच्या साहेबांनी. नमस्कार. चला कुस्ती सोडू नका, ओमकारची कुस्ती सोडू नका, चलो द्या. बघा तिकडून सोडून ओमकारची कुस्ती तिकडे लावली. आम्हाला दिलेत फुटाणे खायला. बघू शकता रेवड्या फुटाणे जत्रातले यात्रेतले. बघा पैलवान, बघा तुम्ही बिगर बिगर कुस्तीचं न पडता बक्षीस येत नाही. बघा हा पैलवान, काय ना तुझं? आजकाल लोकांना.